हाय नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मी आली इकडं नाशिकला, तर मुलींना थोडं बाहेर घेऊन आली गार्डनमध्ये फिरत फिरत. तर इथं मुली बघा खेळत आहेत आणि असं साधारणच आहे, म्हणजे मोठं गार्डन आहे तर पलीकडे जावं लागते, त्याच्याच्यानं साधारण गार्डनमध्ये आले. तर कसं वाटतंय बघा, हे इथं लिंबाचं झाड आहे, याला लिंब आले. लिंब आहेत का काय माहित? नाही, लिंब नाही, गोंद नाही तर ते गोंदन, गोंदन आहे, गोंदन. बघा किती सारी गोंदन आली. तर माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मला.
खेळ खेळ या पाय मम्मीकडे पाय, खेळ खेळ मम्मीकडे पाय. तिला पोरगी सारखी.
तर बघा इथून भूत जात आहे, इथून बघा ते भूत आता समोर गेलं ना की गायब होणार आहे. आणि मी अचानक बघायला गेली तर मला खूप मोठं दिसलं, खूप भयंकर होते, तिचे केस मोकळे होते आणि मोठी भूतीन होती. बघा आता गायब होते. ही बघा पिऊ इथं खेळायली घसरगुंडी. पिऊ बोल बोल म्हणा हाय.
कर ग पिऊ, हाय कर, हाय कर ना, हाय कर ना गड्या. नाही का करणार तू? काय लागे तुला? मी इकडे खेळायला आणलं तुला, बघ बघ ना, मन ना, हाय कर ना.
कुठे जाते मम्मा?
हे पहा आम्ही गार्डन मध्ये आलो. हे पहा मुलींना खेळायला आणलं. हे पहा मुलगी खेळायला लागली बघा.